जरा विचार करा. जिथपर्यंत माहित नाही तिथपर्यंत पापाचा दोष नसतो, पण माहिती झाल्यावर तरी माणसाने सुधारायला. आज त्या खानदेशामध्ये तुम्ही गाव ऐकून असाल, ते काय भांबर वडळ, आज ते दोन दोन दा दोन दोन वार्षिक तारखी घेतल्या आहेत. दोन वर्षापूर्वी गेलं तर गाव असे निर्मळ झाले आहेत. ज्या गावामध्ये कोणी दिवसात संध्याकाळी गेला ना त्याचा ठिकाण लागत नव्हता आणि त्यांच्या खेड्यापाड्याजवळ शिवाला पिकं राहत नव्हती आणि तिथे आता राशी पडल्या आहेत. जय जयकार करतात, सकाळीच उठतात, शंकराची पूजा करतात. कारण त्या ठिकाणी गेल्यानंतर दोन शब्द बाबाचे ऐकले तर बाबाला आनंद झाला. मला तुमचं धान्य नका, पैसा नका, काही नका, तुम्ही नीट व्हा हे मला द्या. तुम्ही धान्य देताल तर ते तुमच्या फायद्याचं आहे. तुम्ही पोराला किंवा ब्राह्मणाला साधू संताला खातील, ती तुम्हाला आशीर्वाद देतील. धान्य देताल धान्य मिळेल, कपडे देताल कपडे, पण तुमच्या जीवाचा कसा उद्धार होईल? म्हणून या करता जे दान द्यावा ते घ्यावं लागतं. म्हणून आपण हे ती दान दे गा देवा, तर भगवंताचं दान घ्या, भगवंताचं नाव घ्या, तुमचा उद्धार होईल.